Hi guys, shooting start होने वाला है अभी. फाइनल शूटिंग, बड़ा एक्साइटेड है. वन टेक में खत्म करेंगे.
पानी के बिना तो मर जाऊं मैं.
मैं आती नहीं कभी.
मैं भी नहीं, मैं तो घर से निकलते पानी.
वही मेरे को बोले क्या पर्स वीस लेके आए, मैं बोली भाई टाइम.
यस, हाँ.
दोनों का ऊपर है, दो ऊपर है.
Guys, exploring Another place.
थोड़ा पसीना.
It's in Malad. इथे वैष्णव देवी मंदिर आहे. तर
आता आपण आत जातोय.
आज जातोय.
तर बघूया काय आहे, तुम्हाला एक्सप्लेन करतो आणि आम्ही पण समजून घेतो.
समजून घेतो.
काय काय आहे ते. सो let
खूप खूप युनिक आहे, वेगळं आहे, हिडन आहे. तर
आणि म्हणजे असं वाटेल की वैष्णव देवीला आल्यासारखं, because same आहे तसं.
येस.
So, बघूया आधी आपण आत जाऊ.
मिनी वृंदावन कसं असतं, वृंदावन आणि मिनी वृंदावन, तसं हे मिनी वैष्णोदेवीचं मंदिर आहे.
मंदिर आहे.
तर आपण आता आत जाऊया, मग आपण सांगू.
खूप मजा येणार आहे, तुम्ही पण माझ्यासोबत बघा.
गाईज, गुफा आहे ही, केव्ज, ही केव्ज आहे आणि केव्ज मधून आतमध्ये जायचं.
Okay.
Let's see.
It's starting. नहीं, चलो ना आगे चलो, हूँ मैं.
Oh my God.
Oh my God, oh my God.
और मुझे ये मैनमेड नहीं लग रही है.
मैनमेड है क्या?
ये मैनमेड कैसे हो सकता है? कुछ भी यार.
बट ये रियल
भाई, गुफा में क्या देते हैं?
Guys.
पत्थर ही तो रहते हैं. कलर किया है बस.
Oh, it's fresh. It's a very positive vibe. Okay. Very, very.
खाली हो गया, इसके लिए पीछे लाइन लग जाएगी, कोई आ ही नहीं रहा था बाहर.
जय माता दी, जयकारा.
नहीं, भाई खाली हो गया था ना, उनको कुछ वो खड़े थे, इसके लिए हम लोग
वहाँ पे दो जन आगे हैं ना, इसलिए
हाँ, वो दो आंटी.
मस्त आहे. तुम्ही या, आम्ही तुम्हाला दाखवतो. चल, पहिला साक्षी जाईल.
चला.
फुल फील येईल तुम्हाला.
चला रे चला.
I also there, मेरे को जाने दे सर आगे.
जय माता दी.
जय माता
माता दी.
बोल सच्चे दरबार
की जय.
जय. Oh my God guys.
ऊपर आने के बाद फोन है.
मैं भी जाऊँ.
आराम से, आराम से.
Oh my goodness, oh my goodness guys.
जाएगा डायरेक्ट उधर नीचे.
ये लोग बहुत डर रहे हैं, अभी मैं क्या करूं?
मोबाइल.
खूप छान आहे.
कठीण रस्ता आपण निवडला आहे गाईज.
ठीक आहे,
दाखव इकडे सारा.
इकडचा मी तुम्हाला सोपा मार्ग पण दाखवते, पण
सगळ्यात सगळ्यात सोपा मार्ग होता.
आमच्या अंगातली चूल पण आम्ही तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, तर आम्ही आलो इकडून. हे बघा, हे गुफामधून आलो आणि इकडून बाहेर पडायचंय.
गरज नसताना काही आम्ही इथून आलो. ये आता सारा बघा कशी येईल.
गे मला पण शूट कर. चालू आहे का?
हो हो,
जो तेरा चष्मा संभाल.
सगळ्यात सोपा रस्ता आम्ही कठीण रस्ता निवडलाय. हळू ये सारा.
हळू हळू हळू, वर दगड आहे.
ओके, तर सारा आली. दे
ऐका माझा पाय.
डोकं संभाल.
डोका संभाळ.
आराम से आराम से.
तर हा बघा, फार सोपा रस्ता होता, हा खूप इथून यायचं होतं आम्हाला, पण आम्ही निवडला कठीण रस्ता. आम्हाला गरज देवी प्रसन्न होईल वाटते. आपण आत आलो आहोत आता गुफेच्या. तर इथून हा रस्ता आहे वैष्णव देवीच्या मंदिरात जाण्यासाठी. बघा, खाली वाहतं पाणी आहे, आपले पाय धुवून निघताय. तुम्ही बघू शकता किती छोटी गुफा आहे ही. इथून आपण बाहेर आलो.
माझा हात आला, माझा हात आला. परत तिकडे जा.
ही खूप छोटी गुफा आहे, तुम्ही बघू शकता. मग आता इथून आपण बाहेर जाऊन आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. हे आहे माताजी का भवन. हे बघा, चला या आत जाऊया आता आपण. तर आपण आलो आहोत आता मंदिरात. आत हे मंदिराचं द्वार आहे आणि इथं आहे वैष्णव देवीचं मंदिर. हे आहे वैष्णव देवीचं मंदिर, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे वाहतं पाणी आहे, गाईच्या मुखातनं पाणी आहे, आपण हे पिऊ शकतो. हे बघा, आणि इथे आहे हनुमानजी. आणि हे गणपती, ही गणपतीची मूर्ती आहे. तुम्हाला आम्ही दाखवतो हे अख्खं मंदिर कसं दिसतं.
ओके गाईज, तर आता आपण पुढे जातोय. हे बघा, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा. आता आपण इथे जातोय. हे असं मंदिर आहे इकडे, प्रॉपर स्ट्रक्चर. आता आपण जस्ट इथून बाहेर आलो.
प्रसन्न वातावरण आहे इकडचं.
मग इथे पण आहे. खूप पॉझिटिव्ह वाटतं इकडे येऊन, प्रॉपर वैष्णव देवीत
हाँ, कल
पीस है खूब
आल्यासारखं.
ऐसा नहीं लग रहा है ना.
पीस है
हे बघा, हे आता आपण परत एक गुफेत जातोय, तुम्हाला दाखवते मी. आणि हे आम्ही सगळे.
ए, ये भी क्या है? इधर भी जाए ऊपर.
Hi guys, I think पहिले
I guess ये ऊपर जाने वाला ही रास्ता है, ये इजी रोड है, ये हार्ड नहीं रहेगा तो अपन वापस आ जाएंगे.
ओके गाईज, आपण परत बघूया. या पटकन मम्मी, खाली बघा, स्टेप्स आहेत. या सगळ्यांनी. हे बघा, असं असं जायचं आहे खाली.
स्टेप्स दाखव ना.
हे एंट्रन्स आहे.
वाह यार, इधर एक फोटो निकाल सकते हैं. मेरा एक फोटो निकाल.
मेरा भी निकालो ना कुर्ता.
ए हाँ, मेरा भी.
गाईज थांबा, आम्ही फोटो काढतो. ही आहे गुरु दरबार. तर आपल्याला तो थोडा मिनटं थांबावा लागेल. तर आता आपण पुढे जाऊया, तुम्हाला दाखवते नवदुर्गा. या. माता कात्यायनी आहे त्या. त्या देवीचं नाव काय माहित आहे?
काली माता है.
डायरेक्ट असं. आता आपण जाणार आहोत कालमाता. कालमाता, कालमाता तुम्ही बघू शकता.
Guys, we are done with this location. फिर हम लोग अभी दूसरी जगह जाएंगे, देखते हैं उधर क्या है. वो मैं तीसरा वीडियो डालूंगी. पर कल था चाइनीज़ वाला मंदिर, अभी ये माता वैष्णव देवी और अभी there is the next location. See you.